श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्यातील जिवंतिका पूजेचे महत्व. जीवती पूजा करण्याची फार पूर्वीपासूनची प्रथा आहे. आजही अनेक ग्रामीण भागात आणि निमशहरी भागात जीवती पूजन केले जाते. मात्र शहरात ही पद्धत हळूहळू नामशेष होत असल्याचे पाहायला मिळत आहे. ही पूजा संतती रक्षणासाठी केली जात असल्यामुळे या पूजेला श्रावणात अनन्यसाधारण असे महत्व आहे. जर तुम्हाला देखील जिवंतिका पूजन नेमके काय आहे हे माहिती नसेल तर त्याबाबत सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. माहिती जाणून घेण्यापूर्वी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जीवती पूजेचे महत्व. श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक दिवसाचे काही ना काही महत्व आहे. या महिन्यात येणारा प्रत्येक वार वेगवेगळ्या देवाला समर्पित आहे. तसं पाहिले तर हिंदू धर्मात श्रावण महिन्यात लोक भगवान शंकराची उपासना करतात, श्रावणी सोमवारचे व्रत करतात. त्याचप्रमाणे मंगळवारी मंगळागौरीचे व्रत केले जाते. अशाच प्रकारे श्रावण महिन्यातील शुक्रवारी देखील एक विशेष व्रत केले जाते. ते व्रत म्हणजे जीवती पूजन. श्रावणी सोमवार, मंगळवार, बुध आणि बृहस्पती पूजनानंतर येणाऱ्या श्रावणी शुक्रवारी जरा जिवंतिका पूजन केले जाते. यालाच काही ठिकाणी जीवती पूजन असे देखील म्हणतात. थोडक्यात काय तर मंगळागौर नंतर येणाऱ्या श्रावणी शुक्रवारी जीवतीचे पूजन होते. काय आहे जीवती पूजन? जरा आणि जिवंतिका देवीची पूजा या दिवशी केली जाते. ही पूजा प्रत्येक श्रावणी शुक्रवारी केली जाते. यंदा श्रावण महिना दिनांक 5 ऑगस्ट म्हणजेच सोमवारपासून सुरू झाल्यामुळे येत्या शुक्रवारी म्हणजेच श्रावण शुक्ल पंचमीला येणाऱ्या नागपंचमीला जीवती पूजन केले गेले आहे. या दिवशी जीवतीच्या प्रतिमेचं पूजन केलं जातं. यालाच जरा जिवंतिका पूजन असेही म्हणतात. जीवती पूजेचे काय आहे महत्व? जरा जिवंतिका प्रतिमेने पूजन संतती रक्षणासाठी केले जात असल्यामुळे ही पूजा मातृशक्तीकडून केली जाते. या दिवशी आपल्या अपत्यांच्या दीर्घायुष्याची आणि मंगलतेची प्रार्थना देखील केली जाते. जरा म्हणजे म्हातारपण आणि जिवंतिका म्हणजे जिवंत ठेवणारी, म्हणजेच माणसाला दीर्घायुष्य देणारी अशी देवता. पुराणात असलेल्या सप्तमातृकांपैकी या दोन देवता आहेत. जरा जिवंतिका याबद्दल तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर ती तुम्हाला स्कंद पुराणात मिळू शकते. त्यात असे म्हटले आहे की पूर्वी 5 वर्षाच्या आतच मुलांचे मृत्यू होत असत. त्यामुळे आपल्या बाळांना दीर्घायुष्य लाभावे यासाठी जिवंतिका पूजन करण्यास सुरुवात केली जाऊ लागली. म्हणून प्रत्येक माता आपल्या बाळाच्या दीर्घायुष्यासाठी ही पूजा दर श्रावणी शुक्रवारी न चुकता करतात.
जिवंतिका प्रतिमेचे वैशिष्ट्य. जिवंतिका पूजनाची प्रतिमा विशेष अर्थपूर्ण आहे. संपूर्ण महाराष्ट्रात याच प्रतिमेची गेली कित्येक वर्ष पूजन होत आले आहे. प्रत्येक विशेष आणि प्रतिमेत आजही कोणताच बदल करण्यात आलेला नाही. या प्रतिमेत चार वेगवेगळे स्वतंत्र प्रतिमा आहेत. जीवती प्रतिमेत प्रथम नरसिंह, नंतर कालिया मर्दन करणारा भगवान श्रीकृष्ण, मध्यभागी मुलांना खेळवणाऱ्या जरा आणि जिवंतिका आणि सगळ्यात खाली बुध आणि बृहस्पती म्हणजेच बुध आणि गुरु यांचा समावेश असतो. याच क्रमाने त्यांना पूजलंही जातं. जिवंतिका पूजन कसे केले जाते? तुमच्या लहान बाळांसाठी जर तुम्ही पूजा करू इच्छित असाल तर जिवती पूजन कसे करावे याबद्दलची माहिती जाणून घेऊ. दर श्रावणी शुक्रवारी जिवतीची प्रतिमा आणून कुलदेवीची आणि जिवती देवीची पूजा केली जाते. या दिवशी स्त्रिया निर्जळी उपवास करतात. देवी जिवतीची पूजा करून तिच्याकडे बाळांच्या रक्षणासाठी पूजा केली जाते. या पूजेसाठी दुर्वा, फुले, आघाड्याची पाने असणं आवश्यक मानलं जातं. याची माळ करून ती जिवतीला वाहिली जाते. पूर्णाचे दिवे करावे. 5, 7, 9 या विषम संख्येमध्ये हे दिवे असावेत. ते जिवतीपुढे ठेवून साखर, चणे फुटाणे याचा नैवेद्य दाखवावा. या दिवशी स्त्रियांनी लाल रंगाचे कपडे परिधान करावे. महिलांनी सुवासिनी महिलांना बोलावून त्यांना हळदी कुंकू लावावे. अशा पद्धतीने हा दिवस साजरा करावा. जीवतीची पूजा करून झाल्यावर मुलांना पाटावर बसून त्यांचे औक्षण करा. जर तुमची मुलं परदेशात किंवा तुमच्यापासून लांब असतील तर त्यांच्या रक्षणासाठी चारी दिशेला औक्षण करून अक्षता चारी दिशेला टाकाव्यात, म्हणजेच त्याचे औक्षण केल्यासारखे होईल. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन अध्यात्मविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या life predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.